Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पुणे शहरातील पूराच्या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिकेतर्फे युद्धपातळीवर स्वच्छता व मदत कार्य. पुणे शहरात पूर परिस्थितीमुळे अनेक भागात झालेला कचरा आणि चिखल स्वच्छता करण्यासाठी तसेच पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पुणे महानगरपालिकेतर्फे युद्ध पातळीवर मोहीम हाती घेण्यात आली असून पूरबाधित परिसराची संपूर्ण स्वच्छता करण्यात आली आहे. महानगरपालिकेतर्फे शहरात रोगराई पसरू नये यासाठी देखील उपाययोजना करण्यात येत आहे. शहरात 25 जुलै रोजी पहाटे मुसळधार पाऊस झाल्याने पुणे महानगरपालिका क्षेत्रातील खालील सखल भागातील साईनाथ नगर, वडगाव शेरी, शांतीनगर, इंदिरानगर, चिमा गार्डन योजना, पोल्ट्री फार्म, विश्रांत सोसायटी, यशवंत नगरी, कळस, ताडीवाला रोड, पाटील इस्टेट, पुलाचीवाडी, भीमनगर, विसर्जन गणपती घाट, बालेवाडी, आदर्शनगर, बोपोडी, कोथरूड, बावधन प्रभाग क्रमांक 10, 11, 12, एरंडवना, शाहू वसाहत, तपोधाम, राजपूत झोपडपट्टी, स्मशानभूमी, शिवणे, उत्तमनगर, माशेआळी, बाजार समिती, इंदिरा वसाहत, भीमनगर, कोंढवे धावडे, एकतानगर, निंबजनगर, सहकारनगर, धनकवडी, कात्रज, आंबेगाव बुद्रुक, जांभूळवाडी, कोळेवाडी, मांगडेवाडी, भिलारेवाडी, नदीपात्र, अष्टभुजा, आपटे घाट, टिळक पूल, ओंकारेश्वर मंदिर आतील व बाहेरील परिसर या भागात पाणी शिरले होते. महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्कालीन परिस्थिती विचारात घेऊन प्रथमतः बचाव कार्याला प्राधान्य देण्यात आले. यासाठी पुणे महानगरपालिकेकडील 8 बोटी तैनात करण्यात आल्या. जिल्हा प्रशासनाशी समन्वय साधून एनडीआरएफच्या 2 तुकड्या, प्रत्येकी 30 जवान व 4 बोटी अशा व सैन्य दलाचा एक कॉलम, ज्यामध्ये 80 जवान, डॉक्टर्स, इंजिनियर्स व 2 बोटी असे 3 बचाव पथकही तैनात करण्यात आले होते. स्थलांतरित करण्यात आलेल्या नागरिकांसाठी तात्पुरत्या स्वरूपात 26 ठिकाणी तात्पुरती निवारा व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी पुणे महानगरपालिका, विविध सामाजिक संस्था, मंडळे व व्यक्ती यांच्या माध्यमातून जेवण, नाश्ता इत्यादींची सोय करण्यात आली. पुणे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून 68 पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध करून देण्यात आले होते. या ठिकाणी वैद्यकीय मदत देखील आवश्यकतेनुसार उपलब्ध करण्यात आली. पुणे महानगरपालिकेतर्फे 2700 ब्लँकेट, 5000 चादर व 7000 बेडशीट तसेच प्लास्टिक बादल्या पूरग्रस्तांना उपलब्ध करून देण्यात आल्या. मदत व बचाव कार्यामध्ये स्वयंसेवी संस्था, विविध सेवाभावी व्यक्ती, मंडळे व त्यांचे कार्यकर्ते, स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा देखील सहभाग होता. त्यांच्याकडून 791 स्वयंसेवक, 16 डॉक्टर, 18,050 अन्नाची पाकिटे, औषधे, 2000 चादर, 2700 ब्लँकेट, 8598 पाणी बाटल्या आणि 1000 स्वच्छता किट उपलब्ध झाले होते.
बाधित परिसरात मदत कार्य सुरू करण्यात आले आहे. यासाठी बाधित परिसरातील लोकप्रतिनिधी, महापालिका आयुक्त, महानगरपालिकेचे विविध विभागाचे अधिकारी व क्षेत्रीय अधिकारी यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आहे. लोकप्रतिनिधींच्या सूचना, स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांची मागणी इत्यादी बाबी विचारात घेऊन मदत कार्याचे नियोजन करण्यात आले आहे. पूर ओसरताच स्वच्छतेच्या कामास प्राधान्य देण्यात आले. 27 जुलै रोजी पुणे मनपामार्फत पूरबाधित परिसरात 12 मुख्य आरोग्य निरीक्षक, 64 स्वच्छता निरीक्षक, 98 स्वच्छता पर्यवेक्षक, 4227 स्वच्छता कर्मचारी, 73 फवारणी कर्मचारी नेमण्यात आले होते.
आज आपण उरणमध्ये ही घटना घडलेली आहे.
Subscribe now and press the bell icon.
एकदम घृणास्पद अशी आहे.
Never miss an update.
आपल्या घर.